करतात म्हणून त्यांनी त्या ठिकाणी तांदळाचा एक कट्टा का होईना त्या ठिकाणी दिलं. पण याच्या व्यतिरिक्त माझे एक मित्र आहेत, ते त्या ठिकाणी आले होते, त्यांनी थोडं सहकार्य त्या ठिकाणी केलं. पण याच्या व्यतिरिक्त कुणाही कुठल्याही प्रशिक्षणार्थींच्याकडून किंवा कोणी नेतृत्वामध्ये म्हणा किंवा प्रशिक्षणार्थी म्हणा, त्यामध्ये कुणाला देखील त्या ठिकाणी सेवा म्हणा किंवा संधी म्हणा त्या ठिकाणी प्राप्त झाली नाही किंवा कोणाला आम्ही त्रासही देखील दिला नाही, मागणी पण केली नाही, कुठे आशा बी त्या ठिकाणी केली नाही. की जेवढं जमतंय तेवढं चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला होता. प्रत्येकांना स्वतंत्र चटई त्या ठिकाणी व्यवस्था केली होती, राहण्याची व्यवस्था स्वतंत्र त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने केली होती. मंगल कार्यालय खूप सुंदर, म्हणजे हॉल इतका सुंदर होता, विचारा तुम्ही प्रशिक्षणार्थींना की त्या ठिकाणी स्वतः बाथरूम जाऊन मी स्वतः बघितलं होतं, त्या प्रत्येक ठिकाणी जी व्यवस्था बघितली होती. आणि साऊंड सिस्टीम असेल, स्टेज असेल, मंडप असेल, पाण्याचे टँकर असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण पत्रळ्या असतील, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी जाग्यावरती सगळ्या गोष्टी केल्या होत्या सर.
बाबा, ज्या दिवशी आंदोलन संपलं, म्हणजे सगळं नियोजन व्यवस्थित झालं, मुलांच्या भावना, मुलांच्या एकमेकांशी चांगले संपर्क झाले, अडचण अशी झाली की ज्या दिवशी आंदोलन संपलं अक्षरशः मुलं ढसाढसा रडत होती. नेतृत्व असाल तुम्ही सर्व.
सर तो प्रसंग तो प्रसंग इतका वाईट होता की त्या प्रसंगाला मी कमीत कमी अर्धा एक तास, पवन भट असतील आमचे, निलेश वसावे सर असतील, ऋषी पवार असेल, मला वाटतं अकोल्याच्या ताई असतील, जळगावच्या ताई असतील, त्यानंतर नंदुरबारचा एक प्रशिक्षणार्थी होता, बीडचे एक प्रशिक्षणार्थी होते, त्यानंतर तुमचे धुळ्याचे एक प्रशिक्षणार्थी होते आणि अहिल्यानगरचे एक प्रशिक्षणार्थी होते. ह्या सगळ्यांच्यामध्ये जर बघितलं तर एक वेगळं म्हणजे तुम्ही कल्पना देखील करू शकत नाही आणि कोण सोडून जायला मागत नव्हतं त्या आंदोलनाच्या ठिकाणी. भात आमटी का खाऊन होईना, पण त्या ठिकाणी मुलांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू होते किंवा रडण्याची जी परिस्थिती होती किंवा भेटण्याची परिस्थिती होती ती म्हणजे कल्पना त्याची तुम्ही मी करू शकत नाही, एवढ्या परिस्थिती यावी. आणि एवढी चांगली मुलं आपण त्या ठिकाणी, एवढा मोठा ग्रुप, एक फॅमिली ग्रुप म्हणतो आपण, तो त्या ठिकाणी जोडला गेला होता. अक्षरशः गळ्यात पडून एवढे रडत होते की तुम्ही विचार देखील करू शकत नाही. म्हणजे त्याची कल्पना, तो प्रसंग म्हणजे कशा पद्धतीने होता, एवढी शिकलेली मुलं, एक श्रद्धा, प्रेम, जिव्हाळा त्या मुलांच्या मध्ये प्रत्येकांच्या मध्ये होता आणि तो कुठंतरी त्या ठिकाणी त्यांच्या रडण्यामध्ये दिसत होता सर.
बाबा, हे जे रडणं होतं ते कुठंतरी म्हणजे त्यांच्या डोळ्यामधून आलेले अश्रू जर समजा हे आनंद अश्रू झाले असते तर ते का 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 झाले नाही आणि त्याच्या मागचं
शंभर टक्के होणार सर. त्यात त्यांचे जे त्यांनी जे रडलेले आहेत सर, जे रडलेले आहेत, ज्यांचं रडलेले जे डोळ्यातून थेंब पडलेले, त्या प्रत्येक थेंबाचा हिशोब होईल आणि त्या प्रत्येक थेंबाच्या अनुषंगानं शंभर टक्के त्यांना हक्काची भाकर ज्या विश्वासाने, ज्या निस्वार्थीपणाने ती मुलं त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचं प्रेम त्या ठिकाणी उपस्थित होतं. मला सोडून जायला म्हणजे चंद्रपूरच्या प्राजक्ता असतील किंवा निले निपुल बाळसाखरे असतील, ऑपरेशन झालं तरी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या साताऱ्याच्या ताई होत्या, त्यांनी दवाखान्यामध्ये आजारी पडल्या, त्या ताई असतील. म्हणजे ह्या सगळ्यांचं जर बघितलं तर खूप मोठं योगदान त्या ठिकाणचं होऊ पाहतंय. मी काय मला काय त्या सगळ्या गोष्टी ह्या सेवा करण्याची किंवा जेवण घालणे किंवा व्यवस्था करणे, माझी मुलं ज्या पद्धतीने माझं स्वागत प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात झाला.
ज्या ज्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये माझा आनंद उत्सव साजरा केला, हार, तुरे, फुलं, फेटा ज्या पद्धतीने केलं, त्याच्यामध्ये हे जे मी काम केलं हे झिरो आहे सर तिथं.
हा. बाबा, आता एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की इतक्या मंत्र्यांच्या भेटी घेतल्या, तिथे सुद्धा अनेक आमदार खासदार आलेत आणि त्यांनी भेटले, स्वतः भगरे साहेब आले होते, नंतर वाजे साहेब आलेत, शुभांगीताई पाटील आल्यात, स्थानिक आमदार त्या ठिकाणी आलेत, त्यांची सुद्धा आपला मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु शासनाकडनं असं नेमकं काय झालं त्याच्यामध्ये विशेषतः तीनही जे चेहरे ज्यांच्याकडनं खूप अपेक्षा आहेत ते?
सर, मी तुम्हाला सांगतो की माझं काहीतरी प्लॅनिंग होतं. मी नाशिकला हे जेव्हा आंदोलन करण्यापूर्वी काही मंडळींना भेटलेलो आहे मी पहिला,
हा.
आणि हे भेटत असताना त्याची पूर्वकल्पना त्या ठिकाणी होती. पण पुन्हा एकदा नाशिककरांनी जे आम्हाला प्रतिसाद देणं अपेक्षित होतं, पहिल्या दिवशी फक्त दहा दहा मुलं त्या ठिकाणी होते फक्त.
हा.
नंतर मग नाशिक नाशिकचे.
नाशिकचे.
मग मला सांगा दहा हजार आकडा कुठं आणि शंभर शंभर आकडा धरा तुम्ही, दहा सोडून द्या, शंभर असतील म्हणा, तो आकडा कुठं? म्हणजे आम्ही आम्ही कुठं कमी पडलो नाही ना. आमच्या गाडीमध्ये माल होता, आम्ही धान्य घालू शकलो असतो, जेवण घालू शकलो असतो, सगळ्याच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करणार होतो. आम्ही नाशिक का धरलं होतं की प्रत्येक भागातून एक पन्नास मुलांची अपेक्षा होती. सगळ्यात मोठी संख्या आणली नंदुरबारमधून निलेश वसावे सरांनी.
हो.
तर ह्या संख्या जर पाहता मी याच्या अगोदर देखील मी सांगत होतो की आपल्याला प्री प्लॅनिंग मध्ये आपण सदस्य, सभासद किंवा संख्याबळ ह्यावरती आपण आकडेमोड करून येणाऱ्या काळामध्ये आंदोलन ठरवायचं, असं पद्धत आपली त्या ठिकाणी होती.